बंग्लादेश हिन्दूंर होनाया अत्याचारा विरोधात मिर्जेत हिंदू एकता आंदोलन संघटने से आंदोलन बंग्लादेशेंडा जाग्लादेश हिन्दूंर होनाया अत्याचारा विरोधात आणि स्वामी चिन्मय कृष्णानंद महाराज कारवाई विरोधात मिर्जेत हिंदू एकता आंदोलन संघटने वती आंदोलन कर जोरदार घोषणाबाजी कर आंदोलकांनी बांगलादेशचा झेंडा जाळला या आंदोलनात इस्कॉन आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन राजे शिंदे यांचे नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात हिंदू एकता आंदोलनचे जिल्हाध्यक्ष संजय जाधव मिरज शहर अध्यक्ष सोमनाथ गोटखंडे दत्ता भोकरे राजू शिंदे आकाश जाधव प्रकाश कोरे अवधूत जाधव भाजप जिल्हा महामंत्री मोहन वाटवे प्रथमेश कोरे प्रकाश कोरे मयूर स्वच्छाय कृष्णा नायडू विजय सिंह राजपूत दीपक नायडू मराठा महासंधा से अभिजीत शिंदे इसकोन से निताई पाल प्रभु वैष्णव किनकर अनंत कृष्णा श्रवण हरिदास कृष्णा मोरे अर्चित लीला डॉक्टर ईसापुरे अभय माधव बाबू सावंत अज्ज बिदनूर सायुमखे प्रभु अर्जुन केरीपाळे पांडुरंग चौधरी हे सर्वया, आंदोलनात सहभागी झाले होते दरम्यान या आंदोलनाला काँग्रेसच्या नेत्यांनी पाठिंबा देत आंदोलनामध्ये सहभाग घेतला काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वन खंडेसर माजी नगरसेवक संजय मेंढे शिवसेनेचे तानाजी सातपुते सुलेमान मुजावर आणि वसीम रोहिले यांनी हिंदू एकता आंदोलनामध्ये सहभाग घेत बांगलादेशचा निषेध नोंदवला शहरामध्ये हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने तसेच प्रमुख हिंदू संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचारावर आवाज उठवण्यासाठी आज हिंदू एकता आंदोलना तर्फे श्रीकांत चौकात धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे बांगलादेशमध्ये हिंदूंच्या मुलीवर महिलांच्यावर भगिनींच्यावर जे अत्याचार होत्या त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आणि सरकारला आम्ही जाब विचारण्यासाठी हे आंदोलन घेतलेलं आहे भार भारत सरकारने बांगलादेशामध्ये जे हिंदूवर अत्याचार होत्या त्याच्यासाठी त्वरित पावले उचलून कारवाई करून हिंदुत्व संरक्षण करा करावं असं हिंदू एकता आंदोलनाची प्रमुख मागणी आहे या भारतामध्ये जे बांगलादेशी घुसलेले आहेत त्या बांगलादेश घुसखोरांना हुडकून त्यांच्या मायदेशी परत पाठवावं आणि या भारतामध्ये जे दंगे धोपे जे घडतात त्या रुहया मुसलमान आणि बांगलादेशींच्यामुळे जे देशामध्ये वातावरण दूषित व्हायला लागले या सर्वांना हुडकून काढून सरकारने परत पाठवावं अशी हिंदू एकताची प्रमुख मागणी आहे मागणी आहे आणि तसेच मधील हिंदूंचे संरक्षण करण्यासाठी त्वरित कडक पावले उचलावी अन्यथा हा उद्रेक वाढ